स्मार्ट गृहिणींच्या आज आपण पन्नास किचन टिप्स पाहणार आहोत, ज्या प्रत्येक गृहिणीला खूप उपयोगी पडतील. तर निरोगी आरोग्यासाठी उपयुक्त पन्नास किचन टिप्स आज आपण पाहूया. एक नंबर, रात्रीची डाळ आणि भाजी उरली असेल तर सकाळी ते दोन्ही पदार्थ एकत्र करा आणि त्याची एक वेगळीच स्वादिष्ट करी तयार होईल. टिप नंबर दोन, शिळा भात उरला तर त्याला फोडणी द्या आणि फोडणीचा भात तयार करा. टिप नंबर तीन, शिळ्या पोळीचा वापर करून तुम्ही पोळीचा शिरा, लाडू अथवा एखादा तिखट पदार्थ करू शकता. मात्र यासाठी शिळी पोळी कुस्करण्यासाठी ती मिक्सरमध्ये बारीक करा. टिप नंबर चार, तूप कढवताना उरलेल्या बेरीचा वापर शेंगदाण्याच्या लाडवांमध्ये करा. टिप नंबर पाच, दिवाळीला उरलेल्या चकली, शेव आणि चिवड्याचा पुनर्वापर करण्यासाठी ते मिक्सरमधून काढा आणि त्यामध्ये कांदा, कोथिंबीर टाकून मस्त थालीपीठ बनवा. टिप नंबर सहा, रात्री उरलेले पदार्थ खराब होऊ नयेत यासाठी फ्रीजमध्ये ठेवा. टिप नंबर सात, पास्ता अथवा भातासारखे पदार्थ उरले तर ते फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी खाता येतात. गरम करून तुम्ही दुसऱ्या दिवशी खाऊ शकता. टिप नंबर आठ, बटाटे जास्त प्रमाणात उकडले असतील तर ते फ्रीजमध्ये ठेवून नंतर सँडविच, पराठा, पॅटीस, टिक्कीसाठी वापरता येतात. टिप नंबर नऊ, मसाले भात आंबट तिखट चवीचा आवडत असल्यास त्यामध्ये दही किंवा ताक फेटून घालावे. असा मसाले भात चविष्ट होऊन मुलांना खूप आवडतो. टिप नंबर दहा, पदार्थात खसखस टाकायची असल्यास आधी दहा मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवावी, त्याच्यामुळे खसखस छान बारीक होते. टिप नंबर अकरा, तुपाला जास्त काळ चांगले राहण्यासाठी हवाबंद डब्यामध्ये ठेवून त्यात गुळाचा एक तुकडा टाकून ठेवावा व थंड तापमानात ठेवावे, यामुळे ते वर्षभरसुद्धा चांगले राहते. टिप नंबर बारा, तुम्ही जर पापडाच्या डब्यात मेथीच्या बिया टाकून ठेवल्यास पापड खराब होत नाहीत किंवा त्याला जाळीसुद्धा लागत नाही. टिप नंबर तेरा, स्वयंपाकात पांढरे मीठ वापरण्याऐवजी सैंधव मिठाचा वापर करावा. तसेच मिठाला पाणी लागेल लागले तर ओलावा येऊ शकतो, पण मीठ खराब होऊ शकत नाही. टिप नंबर चौदा, चेहऱ्याचा रंग उजळण्यासाठी अंघोळीच्या आधी दुधाच्या साईमध्ये चिमूटभर हळद टाकून चेहऱ्यावर लावावी. टिप नंबर पंधरा, पार्लरचा खर्च वाचवायचा असेल तर मसुरी डाळीची पावडर करून त्यामध्ये चंदन पावडर आणि गुलाब पाणी टाकून पेस्ट बनवा आणि ही पेस्ट चेहऱ्याला सुकेपर्यंत लावून ठेवावी. यामुळे चेहऱ्याची त्वचा टाईट होऊन रंग उजळतो. यामुळे आपले पार्लरचे पैसे आणि वेळसुद्धा वाचतो. टिप नंबर सोळा, तुम्ही जर केसांना मेहंदी लावत असाल तर मेहंदीमध्ये कोरफड व बीटरूट पावडर टाकावी. यामुळे केस शाईन करतात आणि केस गळणे कमी होते. टिप नंबर सतरा, जर चेहऱ्यावर निस्तेजपणा, सुरकुत्यांचे प्रमाण वाढले असेल तर आहारात रोज सफरचंदाचे सेवन करावे.
टीप नंबर अठरा, लोणचे पाण्यापासून दूर ठेवले तर ते वर्षानुवर्ष खराब होत नाही. लिंबाचे, आंब्याचे लोणचे जितके जुने तितके चांगले लागते. लोणचे जुने झाल्यास ते कोरडे होते पण खराब होत नाही. त्यावेळी तेल गरम करून थंड झाल्यावर लोणच्यांमध्ये घालावे. लिंबाची जुनी लोणचे पोटासाठी उत्तम औषधी मानले जातात. यामुळे लोणचे जुने झाल्यावर ते खराब होते म्हणून फेकून देऊ नये. टीप नंबर एकोणीस, उन्हाळ्यामध्ये जास्त काकडीचे सेवन केल्यास थकल्यासारखे होत नाही. टीप नंबर वीस, उन्हामध्ये चेहरा काळवंडला असल्यास द्राक्षाचा रस चेहऱ्याला लावा. यामुळे चेहऱ्याचा रंग पूर्वीसारखा होईल. टीप नंबर एकवीस, केसांना कंगवा करण्यासाठी तुम्ही मोठ्या दाताचा कंगव्याचा वापर करावा. त्यामुळे केस लवकर मोकळे होतात आणि केस तुटत नाहीत. टीप नंबर बावीस, युरिन इन्फेक्शन उन्हाळ्याच्या दिवसात झाल्यास सतत लिंबू पाणी घ्यावे. टीप नंबर तेवीस, आपण खाण्याचे गोड पदार्थ ज्या डब्यात ठेवतो त्या डब्याला बाहेरून मुंग्याचा खडू ओढावा. यामुळे मुंग्या डब्यात जाणार नाहीत. हे अवश्य करावे. टीप नंबर चोवीस, अर्धशिशीमुळे डोकं दुखत असेल तर द्राक्षाचा रस किंवा द्राक्षे खावीत. अर्धशिशी डोकेदुखीमध्ये लवकर आराम पडतो. टीप नंबर पंचवीस, शरीरातील हाडे ठिसूळ न होण्यासाठी कोमट पाण्यातून तूप घ्यावे. टीप नंबर सव्वीस, जंक फूडमध्ये शून्य पोषक तत्व असल्याने शरीर आणि केसांची वाढ खुंटते. यामुळे जंक फूड जास्त प्रमाणात खाणे टाळले पाहिजे. टीप नंबर सत्तावीस, उन्हाळ्यात केस गळती कमी करायची असल्यास नारळ पाणी अवश्य प्यावे. यामुळे त्वचेतील ओलावा टिकून राहतो आणि केसांची वाढ होऊन गळतीचे प्रमाण कमी होते. टीप नंबर अठ्ठावीस, झोपताना पायांना खोबरेल तेलाने मालिश करावे. शांत झोप तर लागतेच, पण हे केल्यास मेंदूही तीक्ष्ण होतो. टीप नंबर एकोणतीस, तुम्हाला जर मधुमेहाचा त्रास असल्यास करवंदाच्या रसामध्ये चिमूटभर हळद टाकून दोन्ही वेळी म्हणजे सकाळी आणि रात्री घ्यावे. रस रक्तातील साखर नियंत्रणात राहण्यासाठी मदत करते. टीप नंबर तीस, लठ्ठपणा कमी करण्यासाठी ग्रीन टी दररोज प्यावे. त्यामुळे वजन हळूहळू कमी होईल. टीप नंबर एकतीस, केस मजबूत व दाट होण्यासाठी आहारात जवस कोणत्याही पदार्थात खावे. तुम्ही जवसाची चटणीसुद्धा करू शकता. टीप नंबर बत्तीस, रात्रीच्या जेवणात कधीही राजमा किंवा कडधान्य खाऊ नयेत. त्यामुळे बद्धकोष्ठतेची समस्या होऊ शकते. टीप नंबर तेहतीस, हातांच्या कोपरावरील असलेले काळे डाग तसेच पायाच्या घोट्यावरील काळे डाग काढण्यासाठी लिंबाच्या फोडीवर साखर आणि कॉफी पावडर टाकून त्या भागावर फिरवावे. डागांवर स्क्रब करत पाच मिनिटे चांगले फिरवावे. यामुळे काळपटपणा कमी होईल. असे दोन दिवस आड तरी करावे.
त्याच्यामुळे आपले जे स्किन आहे ती व्यवस्थित होते आणि पूर्ण काळपटपणा जो आहे तो निघून जातो. टीप नंबर चौतीस, आवळ्याचा रस नियमित घेतल्यास रक्त शुद्ध होऊन छातीतील कफ नाहीसा होतो, त्यामुळे आवळ्याचा रस प्यावा. टीप नंबर पस्तीस, तळलेले पदार्थ जास्त खाल्ल्यास जास्त पिंपल्स येऊ लागतात. टीप नंबर छत्तीस, तुळशीचे दररोज चार ते पाच पाने स्वच्छ धुवून खावेत, यामुळे कॅन्सरसारख्या रोगापासून मुक्ती मिळू शकते. टीप नंबर सदोतीस, दातदुखीवर घरातील रामबाण उपाय म्हणजे लवंगाचे तेल मेडिकल कॉटनवर टाकून दाताखाली धरावे, यामुळे लवकर आराम मिळेल. टीप नंबर अडोतीस, कच्चा कांदा खाल्ल्यास शरीराला थंडपणा मिळतो आणि नसांची जे ब्लॉकेजेस उघडून रक्तदाबसुद्धा नियंत्रणात राहतो, त्यामुळे उन्हाळ्यात तरी कच्चा कांदा अवश्य खावा. टीप नंबर एकोणचाळीस, तुम्ही आंबे खात असाल तर त्वचेवरील सुरकुत्या कमी होतात, हृदयसुद्धा मजबूत होते. टीप नंबर चाळीस, चेहऱ्यावर पिंपल्सचे डाग असतील तर त्यावर जायफळ दुधामध्ये उगाळून पिंपल्सच्या डागावर लावा, पिंपल्स हळूहळू कमी होतील. टीप नंबर एक्केचाळीस, नाशपतीचे सेवन केल्यामुळे कोरडी त्वचा किंवा खडखडीत झालेली त्वचेसाठी खूप फायदा होतो. टीप नंबर बेचाळीस, दूध दह्यासोबत कांदा खाल्ल्यामुळे विषबाधा शरीराला होऊ शकते, त्याच्यामुळे हे दोन्ही पदार्थ एकत्र कधीही खाऊ नये. टीप नंबर त्रेचाळीस, दररोज एक पेरू खा, त्यामुळे पोट स्वच्छ राहील. टीप नंबर चौवेचाळीस, उन्हाळी वाळवण्याचे पदार्थ जसे पापड, कुरडई हे करत असताना त्यामध्ये मीठ परफेक्ट टाकावे, कारण वाळल्यानंतर पदार्थाची चव कमी जास्त होते. टीप नंबर पंचेचाळीस, किचनमध्ये स्टाईल किंवा फरशीवर चुकून पाणी पडल्यास लगेच पुसून घ्यावे, टाईल्सवरून पाय घसरतो, त्यामुळे शरीराला इजा होऊ शकते. टीप नंबर शेहेचाळीस, किचनमध्ये गॅस सिलेंडर लीक असल्यास वास येतो, त्यात लाईटचे बटन, टी व्ही किंवा लायटर हे चालू बंद करू नये, त्यामुळे स्फोट होण्याचा धोका जास्त असतो. टीप नंबर सत्तेचाळीस, ओल्या नारळाचा किस, कोथिंबीर, कस्तुरी मेथी, मटकी उसळमध्ये घातल्यास यामुळे उसळ अप्रतिम चवदार होते. टीप नंबर अठ्ठेचाळीस, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ॲसिडिटी झाल्यास भाजलेले जिरा पावडर ताकामध्ये टाकून पिल्यास ॲसिडिटी कमी होते. टीप नंबर या सर्व आपल्या टीप आज मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओतील टिप्स माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या फ्रेंड्स किंवा फॅमिलीसोबत शेअर करा. तसेच नवनवीन माहिती व टिप्ससाठी Varshas House Corner या आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळेल. धन्यवाद.